हॅलो, काय करतेस ग?
कुठे गेली, काय करते? मला फोनवर बोलते का?
अगं बैल पोळा आहे आता, तुझा बैल सजवला का नाही? माझा बैल तर गेलाय दुकानात. तू तरी बरं आहे बाबा, तुझ्या बैलाची वैसन तुझ्या हातात धरली. माझा बैल तर नुसता आई आई आईच करत राहतो.
मायला हिच्या, मला पाठवले दुकानाला आणि बैल ए, तुला आता पोळ्या सुखाने खाऊ देतो बघ.
बरे बाई, तू तुझ्या नवऱ्याची व्यसन हातात धरली. बरं जाऊन दे, तुला आहे ना आणि तुझ्या नवऱ्याला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा, आणलं का सामान?
हे आपलं सामान नाही.
मग कोणाचं आहे?
हे दुसऱ्याचं सामान आहे. आपण आहे ना, आपण पोळा बिळा काय बनवायचा नाही आता. तुला ना मस्त मिरच्या आणतो कुटायच्या आणि मिरची आणि भाकर खायची हा?
आणि पुरणाच्या पोळ्या?
पुरणाच्या पोळ्या नाही, ठेसा खायचा आता. मला बैल म्हणते का नाही?
मी कधी म्हणले?
आता बैल मला म्हणले ना का? मी स्वतः ऐकलंय.
नाही.
तुला काय मी पोळ्याचा बैल दिसतोय का?
नाही म्हटले.